Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हातभट्टी दारू वाहतुकीवर कारवाई सुरूच, 660 लिटर दारूसह चारचाकी व दुचाकी वाहन जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शनिवारी पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावच्या हद्दीत एका कारमधून 360 लिटर व सोलापूर शहरात निरीक्षक अविभाग पथकाने दुचाकीसह 300 लिटर हातभट्टी दारू जप्त केली. सविस्तर वृत्त असे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर कारवाईची मोहीम राबविण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाचे निरीक्षक यांच्या पथकाला मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावच्या हद्दीत तिसंगी दहिवडी रोडवर सापळा रचून एका मारुती सुझुकी कंपनीच्या झेन इस्टिलॉ कार क्रमांक MH 31 CP 5457 या वाहनाची झडती घेतली असता हनुमंत पोपट बुदावले, वय 42 वर्ष, राहणार लिंगिवरे दिघची, जिल्हा सांगली हा कारमधून 4 रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून 3.5 लाख किमतीच्या कारसह 360 लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. या कारवाईत एकूण 3,86,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त सागर धोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. तसेच रविवारी पहाटेच्या सुमारास निरीक्षक अविभाग सोलापूर यांच्या पथकाने सोलापूर शहरात अक्कलकोट रोडवरील मल्लिकार्जुन नगर परिसरात एका दुचाकी क्रमांक MH 13 BW 4057 वरून 5 रबरी ट्यूबमध्ये 300 लिटर हातभट्टीची दारू वाहतूक करताना गुन्हा नोंद केला. या कारवाईत शिवाजी धनु राठोड, वय 47 वर्ष, राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर या इसमास अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून 80,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक धनाजी पवार, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान चेतन होनगुटी, शोएब बेगमपुरे व किरण खंदारे यांच्या पथकाने पार पाडली. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने 132 गुन्ह्यात 105 आरोपींना अटक केली असून 4576 लिटर हातभट्टी दारू, 52,620 लिटर रसायन, 160 लिटर देशी दारू, 53 लिटर विदेशी दारू, 18 लिटर बियर, 416 लिटर ताडी, 135 लिटर गोवा राज्यातील दारू व 17 वाहने असा एकूण 44,52,051 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.